पूर्ववैमनस्यातून सांगली-कोल्हापूर महामार्गावर आज एका तरुणाचा खून करण्यात आला. त्यामध्ये वीस वर्षाच्या विपुल प्रमोद चौगुलेचा बळी गेला. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी उदगावमधील अनिकेत मोरे आणि नागेश जाधव या दोघांना अटक केली आहे. शिरोळ तालुक्यातील उदगावमधील वीस वर्षांचा विपुल प्रमोद चौगुले हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याचा अनिकेत मोरे आणि नागेश जाधव यांच्याशी यापूर्वी किरकोळ कारणातून वाद झाला होता. शनिवारी मध्यरात्री सांगली Kolhapur महामार्गावरील हॉटेल समृद्धीमध्ये दारू पिताना विपुल आणि अनिकेत मोरे यांच्यात वाद झाला. त्यानंतर अनिकेत आणि नागेशनं विपुलवर चाकूनं सपासप वार केले. गंभीर जखमी अवस्थेत विपुल चौगुलेला सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. आज सकाळी सांगलीतील आकाशवाणी केंद्राजवळून संशयित अनिकेत मोरे आणि नागेश जाधव यांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली आहे.